ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक बावीसमधून शिवसेना आणि भाजप युतीद्वारे चार उमेदवार रिंगणात आहेत. या ठिकाणी सुधीर कोकाटे आणि पवन कदम हे शिवसेनेच्या, तर उषा वाघ आणि नम्रता कोळी या भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर उभे आहेत. सध्या या ठिकाणी घरोघर जाऊन नागरिकांच्या भेटीगाठी घेण्याचा उपक्रम राबवण्यात येत आहे. त्याच पद्धतीने नागरिकांच्या विविध समस्या देखील समजून घेण्यात येत असल्याचं या निमित्ताने श्री पवन कदम यांनी सांगितलं. नागरिकांचा अतिशय सकारात्मक प्रतिसाद आहे. कालच या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या रोड शोचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचं पवन कदम यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे कोविड कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी घरोघर जाऊन नागरिकांना मदत केली होती. नागरिकांना चांगल्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या होत्या. त्यामुळे यावेळेस देखील हा प्रभाग आमच्याच पाठीशी उभा राहील असा विश्वास नम्रता कोळी आणि पवन कदम यांनी व्यक्त केला.
सेना भाजप आर पी आय महायुतीचे आम्ही चारही उमेदवार सुधीरदादा कोकाटे, नम्रता कोळी, त्याचप्रमाणे उषा वाघ आणि मी पवन कदम, चारही उमेदवार आम्ही गेल्या आठ दिवसापासून दहा दिवसापासून प्रचार करतोय आणि प्रचाराची रणधुमाळी फार चांगली आहे. आम्ही घरोघरी प्रचार करतोय, लोकांना भेटतोय, संवाद साधतोय. लोकांचं मत आहे की तुम्ही इतकी कामं ह्या प्रभागात आणि ह्या ह्याच्यात केलेली आहेत, तुम्ही आम्हाला प्रत्यक्ष नाही भेटलात तरी चालेल, तुम्ही बाकीच्या ठिकाणी जा की जिथे नागरिकांची अजून काही कामं करता येतील. आणि कालच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची महारॅली या प्रभागातून झालेली आहे. नागरिकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि मला खात्री आहे येण्या पंधरा तारखेला हे सर्व जे नागरिक आहेत ह्या प्रभाग क्रमांक बावीसमधील हे महायुतीला मतदान करतील, दोन धनुष्यबाण आणि दोन कमळ, आणि सोळा तारखेला शिवसेना भाजप महायुतीचा महापौर बसेल याची मला खात्री आहे.
प्रचार आमचा जोरात चालू आहे आणि महायुतीचा प्रचार आहे. चारही उमेदवार आम्ही क- आणि ती चार तीन उमेदवार जुने आहेत आणि एक उमेदवार नवीन आहे, पण आम्ही तिन्ही उमेदवार यांना घेऊन जाणार आहे आणि विकासाची कामं आम्ही करतोय आणि जो काम करेल तोच निवडून येतो, या याच्यावरचा पहिली मुख्य गोष्ट आहे. आज शिंदे साहेबांनी आपल्याला ठाण्यातील सिव्हिल हॉस्पिटल सुपर स्पेशालिस्ट करून दिलं, पाचशे अठ्ठावीस कोटी रुपये दिले. आता ते कमीत कमी फेब्रुवारी महिन्यात चालू होईल असं वाटतंय. ठाण्यातला एकही पेशंट मुंबईला जाणार नाही याची खात्री आहे. तीन कॉलेज झाले तिथे, मेडि याचे नर्सिंग कॉलेज झाले, आता मेडिकल कॉलेज पण होते. म्हणजे ठाण्यामध्ये आरोग्यासाठी एकदम बेस्ट शिंदे साहेबांनी केलेलं आहे.
देशाचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी आणि आमचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आणि लाडके उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी महायुतीची धुरा आमच्या खांद्यावर दिलेली आहे आणि आम्ही च महायुतीचे चारही उमेदवार इथे जोरशोराने प्र प्रसा म्हणजे आमचा प्रचार चालू आहे आणि लोकांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय आणि नक्कीच आपल्या महायुतीचा चारही उमेदवार येत्या येणाऱ्या स सोळा जानेवारीला याचा विजय निश्चित.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.